नागपूरमधील एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नागपूर शहरातील सीताबर्डी पोलीस स्थानक हद्दीतील एक शिक्षक मंगेश विनायक खापरे याला वॉशरूम खिडकीतून महिलांचा अश्लील व्हिडिओ काढताना अटक करण्यात आली आहे. सत्संग कार्यक्रमात भाग घेण्यासाठी गेलेल्या पीडित महिलेला वॉशरूममध्ये जात असताना आरोपी शिक्षकाने मोबाईलद्वारे तिचा अश्लील व्हिडिओ काढलाय. खिडकीतून मोबाईल दिसल्यामुळे महिलेला ते समजले आणि तिने जोरजोरात आरडाओरड सुरू केला. पतीने तात्काळ धाव घेत आरोपी शिक्षकाला पकडून सीताबर्डी पोलिसांना माहिती दिली. पोलीस चौकशीत आरोपी शिक्षकाने आधीही अशा प्रकारे अनेक महिलांचे व्हिडिओ काढल्याचे उघडकीस आले आहे. त्याच्या पत्नीने त्याला सोडून जाऊन त्याच्याशी संबंध तोडले होते आणि त्यानंतर त्याने अशा प्रकारे महिलांचा शोषण करण्यास सुरुवात केली होती. सीताबर्डी पोलीस निरीक्षक मनीषा काशीद यांनी या प्रकरणाची माहिती दिली आहे आणि महिलांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पोलिसांचा असा इशारा आहे की महिलांनी अनोळखी ठिकाणी वॉशरूम वापरताना अधिक सावध राहावे. ही एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक घटना आहे, जी समाजाला जागरूकतेची आवश्यकता दर्शविते. जर कोणी महिलांशी अशा प्रकारे गैरवर्तन करत असेल तर कृपया त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.